नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची नुकतीच जी आर निघालेला आहे आणि त्यानंतर सर्वत्र या योजनेचा अर्ज कसा करावा यासाठी संभ्रमात वातावरण आहे. तर या योजनेचा ऑनलाईन आणि ऑफलाईन या दोन पद्धतीने अर्ज होणार आहेत. तर आज आपण या योजनेचा ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करावा या संदर्भात थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही बघा, या अर्जामध्ये महिलेचे संपूर्ण नाव, तिथं ते संपूर्ण नाव टाकायचं आहे. महिलेचं लग्नापूर्वीचं नाव, त्याच्यानंतर लग्नानंतरचं नाव, जन्मदिनांक, त्याच्यानंतर जो पत्ता होता तो पत्ता टाकायचा आहे राहण्याचा आणि जे जन्माचं ठिकाण आहे ते जन्माचं ठिकाण, त्या जन्माचा ठिकाणाचा जिल्हा, तालुका इत्यादी माहिती भरायची आहे. त्यानंतर आधार नोंदणीकृत जो मोबाईल क्रमांक असेल तो मोबाईल क्रमांक, त्याच्यानंतर आधार क्रमांक व शासनाच्या विभागामार्फत राबविण्यात आलेल्या या योजनेचा यापूर्वी लाभ घेतला आहे किंवा नाही या संदर्भात तुम्ही माहिती द्यायची आहे. त्यानंतर वैवाहिक स्थिती, लग्न झालेलं, व घटस्फोटित किंवा जे तुमच्या गट बसत असेल ते नाव टाकायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचे बँक संलग्न म्हणजे आधारशी संलग्न जे खातं असेल त्याची डिटेल्स द्यायची आहे. सर्वप्रथम बँकेचं नाव, बँकेचा जे धारकाचं नाव, बँकधारक असेल, जे महिला असतील त्यांचं नाव, त्यांचा बँकेचा क्रमांक आणि I F S C code. त्यानंतर सदर आपली जी माहिती आहे त्यामध्ये कोणाकडे द्यायची तर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, सेतू सुविधा केंद्र इत्यादी जे दिसत आहेत तुम्हाला सदर अर्जामध्ये यांच्याकडे सदर अर्ज जमा करायचे आहेत. कागदपत्रे तुम्हाला माहीतच आहेत, बँक पासबुक, आधार कार्ड, त्याच्यानंतर आता उत्पन्नाचा दाखला पिवळे व रेश केशरी रेशन कार्डधारकांना कमी करण्यात आलेला आहे. त्यानंतर आपण बघूया की अर्जदाराचा हमीपत्र देखील आहे की मी या कुटुंबातील रहिवासी असून माझं अडीच लाखाच्या वरती उत्पन्न नाही, आमच्या कुटुंबात चार चाकी वाहन नाही, असं सर्व माहिती द्यायची आहे. आणि सदर माहिती दिल्यानंतर हा जो तुम्ही फॉर्मच्या खालच्या बाजूत आहे ती चिठ्ठी स्वतःजवळ घ्यायची आहे.